संस्कार भारती आणि प्र मा रुईकर ट्रस्टच्या वतीने नटराज पूजन. भारतीय गुरुपरंपरेमुळे मनुष्यत्वाचा विकास शक्य, विद्यावाचस्पती स्वानंद पुंड यांचे प्रतिपादन. आहार निद्रा भय मैथुनच सामान्यतः पशुनिर्भराणाम या श्लोकात म्हटल्याप्रमाणे पशु, पक्षी, प्राणी इत्यादी सर्वांनाच शरीर धर्म आहे. मात्र जो पोटाच्या वर जाऊन विचार करू शकतो, साहित्य, संगीत, कलांमध्ये स्वतःला रमवू शकतो, हसू शकतो, हसवू शकतो, तो मनुष्य ठरतो. पशुत्वाकडून मनुष्यत्वाकडे नेणाऱ्या विकासाच्या या प्रक्रियेमध्ये भारतीय गुरुपरंपरा महत्त्वाची भूमिका बजावते. एका अर्थी अज्ञानाकडून प्रकाशाकडे नेतो तो खरा गुरु होय, असे प्रतिपादन विद्यावाचस्पती स्वानंद पुंड यांनी येथे केले. संस्कार भारती आणि प्र मा रुईकर ट्रस्ट यांच्या वतीने तथा यवतमाळ अर्बन बँकेच्या सहकार्याने आयोजित गुरुपौर्णिमेनिमित्त नटराज पूजन कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. गुरुवारी संध्याकाळी स्थानिक महेश भवन येथे आयोजित या कार्यक्रमात विशुद्ध तथा वाणिज्य महाविद्यालय न्यासाचे अध्यक्ष आणि कर प्रणालीचे अभ्यासक लेखक विनायक दाते, संस्थेच्या विश्वस्त सुषमा दाते, यवतमाळ अर्बन बँकेचे अध्यक्ष तथा माजी मुख्याध्यापक डॉक्टर नितीन खर्चे आणि गाणेश संप्रदायाचे प्रवक्ते विद्यावाचस्पती स्वानंद पुंड यांचा हृदय गौरव करण्यात आला. गुरुतुल्य या सर्व मान्यवरांचे सुवासिनींनी पाद्यपूजन आणि औक्षण केल्यानंतर रुईकर ट्रस्टचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर उदय नावलेकर, व्यवस्थापकीय विश्वस्त प्रमोद देशपांडे, संस्कार भारतीचे प्रांत उपाध्यक्ष प्रशांत बनगिनवार, डॉक्टर सौ माणिक मेहरे, अनंत कौलगिरकर, डॉक्टर ताराचंद कंठाळे, अपर्णा शेलार, संजय सांबजवार, आनंद कसंबे, दत्तात्रय देशपांडे, जयंत चावरे, डॉक्टर स्वाती जोशी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ आणि मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. मानपत्राचे वाचन डॉक्टर ललिता घोडे यांनी केले. संस्कार भारती ध्येय गीताने प्रारंभ झालेल्या या कार्यक्रमात प्रांत महामंत्री विवेक कवठेकर यांनी यवतमाळच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा केली. यावेळी नृत्य विद्या संयोजक शिल्पा थेटे यांच्या मार्गदर्शनात स्वराली थेटे, शांभवी पांडे आणि सरिता बांजलवार यांनी गुरुवंदनापर नृत्य प्रस्तुती केली. कमलेश मुंदेकर, मयूर आकळे, साक्षी काळे, पूर्णाजी खानोदे, भाग्यश्री खानोदे आणि अपर्णा शेलार यांनी गुरुगौरवपर गीते सादर करून कार्यक्रमात रंग भरला. त्यांना तबल्यावर सौरभ देवधर तर तालवाद्यावर चंद्रशेखर सवाने यांनी साथ दिली. डॉक्टर ताराचंद कंठाळे यांनी आभार प्रदर्शन केले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भक्ती जोशी यांनी केले. अरुण लोणारकर आणि संजय सांबजवार यांनी रेखलेल्या अप्रतिम रांगोळीने लक्ष वेधले होते. स्वाती बनसोड, जान्हवी रानडे, धवल रोहणे आणि प्राची बनगिनवार यांनी रंगावली सजावट केली. कार्यक्रमास यवतमाळातील गणमान्य नागरिक तथा साहित्य आणि कलाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली.